गाई चोरण्याच्या संशयावरून दलित युवकाला मारहाण. खामगाव शहरात वंचित बहुजन आघाडी, विविध संघटना आणि बौद्ध समाज बांधवांचा तीव्र संताप, खामगाव बंदला प्रतिसाद. खामगाव प्रतिनिधी. खामगाव शहरात गाई चोरण्याच्या केवळ संशयावरून एका दलित युवकावर अमानुष मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेनंतर शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून वंचित बहुजन आघाडी, विविध दलित व मानवाधिकार संघटना तसेच बौद्ध समाज बांधवांच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या निषेधाच्या पार्श्वभूमीवर खामगाव शहरात आज दिनांक अठ्ठावीस जुलै स्वयंप्रेरित बंद पाळण्यात आला. प्राथमिक माहितीनुसार पीडित युवक हा शहरातील रहिवासी असून तो आपल्या दैनंदिन कामासाठी जात असताना काही लोकांनी त्याला थांबवले व गाई चोरीचा आरोप करत त्याला बेदम मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर संबंधित आरोपींवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, बौद्ध महासभा, दलित पॅन्थर व इतर सामाजिक संघटनांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देत आरोपींवर अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा, भारतीय दंड विधान व व सायबर कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. खामगाव शहरातील प्रमुख व्यापाऱ्यांनी व नागरिकांनी या घटनेचा निषेध म्हणून आपले व्यवसाय बंद ठेवून बंदला पाठिंबा दर्शवला. बंद दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून शहरात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. काही ठिकाणी निषेध मोर्चेही निघाले. सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की हे केवळ एक व्यक्तीवरची मारहाण नाही, तर दलित समाजावरचा हल्ला आहे. अशी कृत्ये समाजात द्वेष पसरवण्याचे काम करतात. आरोपींवर कठोर कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. दरम्यान पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. प्रशासनाने नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे.